Enough said. Bringing in the rhythm, what you're feeling is the vibe. About to make a trick and wanna raise it to the tribe. Enough said, it's in, so I join the tribe. Enough said. Never see me cause I'm racing against the time. Wanna hear you scream.
Maharashtra राज्य विधानसभा निवडणुकीसाठी आज मतदान पार पडत आहे आणि माझ्यासोबत बोलण्यासाठी सध्या अ, अचलपूर मतदारसंघाचे जे विद्यमान आमदार होते आणि या निवडणुकीतील जे उमेदवार आहेत ते बच्चूभाऊ कडू आहेत. अ, भाऊ, स्वागत आहे तुमचं लोकमतमध्ये. अ, चौथ्यांदा ही निवडणूक लढवली जात आहे, तीन वेळा विजय मिळालेला आहे. कसं पाहता, मतदारांचा प्रतिसाद कसा आहे?
हां, प्रचंड अ, उत्साही आहे आणि आनंदानं आणि मनातून आशीर्वादातून मला मत द्यायला लागले लोक. सगळ्या जाती धर्मातले, इव्हन सगळ्या पक्षातले लोकसुद्धा अ, प्रचंड ताकदीनं आमच्या बाजूनं झुकत आहे आणि अ, पहिल्यापेक्षा जास्त लीडनं अ, आम्ही विजयी होऊ.
भाऊ, यावेळी सर्वच पक्षांमार्फत निवडणुकीमध्ये जे मुद्दे अजेंड्यावर घेतले गेले त्याकडे तुम्ही कसं पाहता?
काय, एकतर अ, खूप जास्त प्रमाणात धार्मिकतेचा वापर होताना पाहिला आहे. जाती धर्माचा लोक गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न केला, पण खऱ्या मुद्द्यापासून लोक राष्ट्रीय पक्षांना दूर ठेवण्याचा प्रयत्न झाला आहे. आम्ही मात्र अ, धर्मजातीपेक्षा मुद्दे महत्त्वाचे आहे, समस्या महत्त्वाच्या आहे, त्या विषयावर भर दिला आणि त्याचा चांगला प्रतिसाद भेटला.
मागील पाच वर्षात महाराष्ट्रात जे राजकारण झालं तो एक मोठा अस्थिर काळ मानला गेलेला आहे आणि त्या काळामध्ये अ, या संपूर्ण राजकीय नाट्यामध्ये केंद्रस्थानी तुमचं नावसुद्धा चर्चेमध्ये होतं. एकूण या काळाकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, आता सध्या अस्थिर आहे, कोणाची पा सत्ता येईल अजून निश्चित नाही, परंतु आमच्याशिवाय सत्ता बनणार नाही. आली वेळ तर आम्ही सत्ता बनवू.
आज तुम्ही नव्याने एक आघाडी काढलेली आहे, त्या आघाडीचं नेमकं चित्र काय राहणार आहे महाराष्ट्रामध्ये?
एकशे बावीसपैकी चाळीस प्रहारच्या होत्या, पंधरा दहा ते पंधरा जागेवर आम्ही अतिशय मजबूत आहे आणि स्वराज्य आणि राजूभाऊ शेट्टी आणि वामनराव चटप त्यांच्या तीन सीटापैकी वामनराव चटप तर निघाल्यासारखेच आहे, तर तिथे पण चांगला आम्ही लीड घेऊ.
तुमचं सुरुवातीपासून जे एक स्वप्न होतं दिव्यांग कल्याण मंडळाचं ते आता पूर्ण झालेलं आहे. दिव्यांग बांधवांना तीन टक्के निधी जो आहे तो राखीव ठेवण्यात आलेला आहे. या पुढचं विजन काय असेल मतदारसंघासाठी सुद्धा आणि दिव्यांग बांधवांसाठी सुद्धा?
आम्ही मतदारसंघ एज्युकेशन, आरोग्य, उद्योग आणि बचत गट आणि पर्यावरण यावर आम्ही पूर्ण ताकद देऊ. एज्युकेशनमध्ये हा मतदारसंघ राज्यात ओळखला जाईल इतक्या ताकदीनं उभा करू.
अ, या घडीला जर एखादं अस्थिर सरकार आलं, कुणालाच जर पाठबळ नाही मिळत, तुमच्याकडे जर तेवढ्या सीटा असल्या की तुमच्या सीटांच्या बळावर एखादं सरकार बसेल, तर अशा वेळी तुमची नेमकी मागणी काय राहणार आहे? मुख्यमंत्री पदावर तुमचा जोर राहील?
नाही, आम्ही आमचं सरकार बनवू ना, अशी वेळ आली तर.
अ, तर हे होते अचलपूर विधानसभेमध्ये तीन वेळा प्रतिनिधित्व करणारे अ, सध्या अचलपूर विधानसभेचे विद्यमान उमेदवार bachchu kadu. अवकाश बोरसे, Lokmat डिजिटल, अमरावती.